Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Ichalkaranji Panchganga नदीच्या पाणी पातळीत वाढ. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या दमदार पावसामुळे सर्वच नद्यांना धरणाचे पाणी सोडण्यात येत आहे. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील कृष्णा, पंचगंगा, वेदगंगा, दूधगंगा, कासारी, वारणा या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. आज इचलकरंजी येथील पंचगंगा नदीमध्ये कमालीची वाढ झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असणाऱ्या धरण पाणलोट क्षेत्रात दमदार पावसाने हजेरी लावली आहे. हातकणंगले, शिरोळ तालुक्यात काही प्रमाणात हलक्या सरी येत असल्या तरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे हातकणंगले, शिरोळ तालुक्यातील नद्यांना धरणातून व कॅनेलच्या माध्यमातून पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. परिणामी नदीच्या पाणी पातळीत वाढ होताना दिसत आहे. आज इचलकरंजी पंचगंगा नदी पाणी पातळीत दोन फुटाने वाढ झाली असल्याने घाटावर पाणी आले आहे. तर पावसाच्या हलक्या सरी येत असल्याने शेती कामांना वेग आला असून काही प्रमाणात शेतकऱ्यांनी खरीपाचा पेरा साधला आहे, तर अजून काही शेतकरी शेती कामात व्यस्त असताना दिसत आहेत. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.